नमस्कार, आपण आलो आहोत आपल्या घराशेजारच्या धक्क्याजवळ आणि आपल्या विद्यार्थ्यांना मी घेऊन आलो आहे ह्या शेतामध्ये लागवड करण्यासाठी. आपण कुठली कुठली रोपं आहेत तर बघूया. आपण त्याच्यामध्ये शिमला मिरची, टोमॅटो आणि मिरची अशी ही रोपं आणलेली आहेत आणि माझ्यासमोर आहेत आमचे विद्यार्थी, सोबत आहेत मॅडम. प्रत्येकाला आपण छानसा धक्का घराच्या धक्क्याच्या बाजूला खड्डा करून दिलेला आहे आणि तिथे ते आपले विद्यार्थी छानसं आपले झाडांची लागवड करा ह्या रोपांची. तर मी त्यांना सांगेन आपापल्या खड्ड्यामध्ये आपलं झाड लावायचं आहे छानपैकी आणि त्याची वाढ करायची. चला स्टार्ट, आपापल्या खड्ड्यामध्ये लावा अलगद. पर्यावरण रक्षण आणि परिसर स्वच्छता आपण घराच्या धक्क्याच्या शेजारी आपण लावलेले आहेत विद्यार्थ्यांकडून घेऊन छानपैकी टोमॅटो, मिरची आणि शिमला मिरचीची ही रोपं आणि त्यांना हे विद्यार्थी माती लावत आहेत आणि ह्याची वाढ आपण झाल्यावर पुन्हा एकदा आपण व्हिडिओ करणार आहोत. तर बघा आपण हे विद्यार्थी छान असं अभ्यासाबरोबर शालेय अभ्यासक्रमाबरोबर नेचर संवर्धन आणि परिसर स्वच्छता ह्याच्यावर काम करणारे हे विद्यार्थी. बघूया आपण एक पुढच्या महिन्यामध्ये ह्या झाडांची वाढ कशी होणार आहे ती. व्हिडिओ कसा वाटला जरूर अभिप्राय कळवा. धन्यवाद.